आज nirjala ekadashi. या एकादशीला सर्वश्रेष्ठ मानले जाते. या एकादशीला भीमसेनी एकादशी किंवा पांडव एकादशीही म्हटले जाते. या दिवशी संपूर्ण दिवसभर अन्न व जल सेवन केले जात नाही, म्हणूनच या एकादशीचे व्रत खडतर मानले जाते. ज्येष्ठ महिन्याच्या शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशीला nirjala ekadashi, पांडव एकादशी किंवा भीमसेनी एकादशी म्हटले जाते. जे व्यक्ती वर्षभर एकही एकादशीचे व्रत करू शकत नाहीत त्यांनी निर्जला एकादशीचे व्रत तरी अवश्य करावे. यामुळे वर्षभरातील संपूर्ण एकादशीचे पुण्यफळ आपल्याला प्राप्त होते. या व्रतामध्ये एकादशीच्या दिवशी सूर्योदयापासून ते द्वादशीच्या सूर्योदयापर्यंत पाण्याचे प्राशन केले जात नाही. या दिवशी कलश दानाचे फार महत्त्व आहे. या एकादशीच्या प्रभावाने व्यक्तीच्या सर्व पापांचा नाश होतो. निर्जला एकादशीला दानाचे फार महत्त्व आहे, म्हणून आपल्याला जे काही शक्य असेल त्या वस्तूंचे दान या दिवशी जरूर करावे. कलश, फळे, छत्री, कपडे, चपला गरजू व्यक्तींना दान म्हणून द्यावेत. या दिवशी निराहार व निर्जल राहून व्रत करावे. एकादशी तिथी श्रीहरी विष्णू भगवंतांना अतिप्रिय आहे. त्यातल्या त्यात nirjala ekadashi तर भगवंतांची अतिप्रिय आहे, म्हणून या दिवशी केलेले श्री भगवंतांचे ध्यान, पूजन व दान याचे पुण्यफळ संपूर्ण वर्षभरातील एकादशी एवढे असते. एकादशीच्या दिवशी गायीचेही फार महत्त्व आहे. गायीला आपल्या हिंदू धर्मात देवी मानले जाते. गायीची पूजा केल्याने आपल्या सर्व इच्छा व मनोकामना पूर्ण होतात. जे व्यक्ती गायीचे पूजन नित्यनियमाने व योग्य पद्धतीने करतात त्यांच्या सर्व इच्छा व मनोकामना स्वतः श्रीकृष्ण भगवंत, श्रीहरी विष्णू भगवंत पूर्ण करतात. ज्या घरातील व्यक्ती नित्यनियमाने गायीचे पूजन करतात त्यांच्या घरात देवी लक्ष्मीचा स्थिर वास राहतो. आपल्या जीवनात काही संकटे असतील, आपल्या कार्यात काही अडचणी येत असतील, कोणतेही कार्य पूर्ण होता होता मध्येच अडत असेल, खूप कष्ट करूनही त्याप्रमाणे उत्पन्न मिळत नसेल, काही केल्या प्रगतीच होत नसेल, आर्थिक अडचण असेल, संतान प्राप्तीत अडथळे येत असतील तर गायीचे पूजन करावे. शास्त्रानुसार गायीमध्ये 33 कोटी देवी देवतांचे वास्तव्य असते. गायीचे शेण व गोमूत्रही खूप पवित्र मानले जाते.
फक्त गायीचे पूजन केल्यानेच सर्व देवी देवता आणि आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात. आता आपण जाणून घेऊयात की गायीच्या पूजनाचे काय नियम आहेत. सर्वात आधी गोमातेसमोर हात जोडावेत आणि आपली इच्छा बोलून ते पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करावी व आपल्या काही अडचणी असतील तर त्याही दूर करण्यासाठी प्रार्थना करावी. आपल्या सर्व अडचणींपासून सुटका मिळवण्यासाठी प्रत्येक गुरुवारी आणि एकादशीला गाईला ताजी पोळी आणि गूळ खायला द्यावे. हाच उपाय आपण प्रत्येक गुरुवारी, एकादशीला, अमावस्येला आणि पौर्णिमेच्या दिवशीही करू शकता. या उपायामुळे आपल्याला आपल्या जीवनातील सर्व अडीअडचणी नष्ट झाल्याचे लक्षात येईल. हळूहळू आपल्या जीवनात सर्व काही चांगलेच घडत असलेले आपल्याला जाणवेल. दुसरा नियम म्हणजे प्रत्येक गुरुवारी आणि एकादशीच्या दिवशी हिरवा चारा आणून त्या चाऱ्याच्या 5 छोट्या छोट्या पेंढ्या कराव्यात व एक एक पेंढी एका एका गाईला अशा प्रकारे 5 गायींना हा चारा खायला द्यावा. गाईला हिरवा चारा खायला दिल्यास आपले जीवनही सर्व हिरवेगार आणि सुंदर होते. गाईला कोणतीही वस्तू खायला देण्यापूर्वी प्रत्येक गुरुवारी आणि एकादशीच्या दिवशी गाई पुढे कुंकवाचे एक स्वस्तिक काढावे. ते आपण भिंतीवर, दारावर जेथे शक्य होईल तेथे काढू शकता. गाई वासरांवर श्रीहरी विष्णू भगवंतांचे खूप प्रेम होते. ते स्वतः गाई चारण्यासाठी रानावनात जात असत आणि गायींना हिरवा चारा खाऊ घालत असत. म्हणूनच तर श्रीहरी कृष्ण भगवंतांना गोपालही म्हटले जाते. म्हणून हिरवा चारा गाईला खायला दिल्यास आपल्याला खूप पुण्यफळाची प्राप्ती होते. पुढील उपाय म्हणजे कणकेचा एक गोळा घ्यावा आणि त्यामध्ये थोडेसे गूळ व थोडीशी चणाडाळ टाकावी. कणिक मळतानाच त्यात थोडीशी हळद टाकावी. त्यानंतर श्रीहरी विष्णू भगवंतांचे पूजन करावे. पूजन करताना हा तयार केलेला कणकेचा गोळा श्रीहरी विष्णू भगवंतांसमोर ठेवावा आणि पूजनानंतर हा कणकेचा गोळा गाईला खायला द्यावा आणि गाईला 7 प्रदक्षिणा घालाव्यात. आपली जी काही इच्छा किंवा मनोकामना असेल ती गोमातेसमोर प्रकट करावी. या उपायामुळे आपल्या जीवनातील सर्व कष्ट व बाधांचे निवारण होऊन सर्व प्रकारच्या इच्छा आणि मनोकामना पूर्ण होतील. या उपायांपैकी आपल्याला जे शक्य होतील, आपल्याला जो काही शक्य होईल तो कोणताही एक उपायही आपण करू शकतो आणि जर शक्य झाले तर सर्व उपायही आपण करू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.